नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या पुढील भागात खूप जबरदस्त ट्विस्ट पाहायला मिळणार आहे मित्रांनो. यामध्ये आपल्याला अर्जुन आणि आश्विन यांचं कडाक्याचं भांडण बघायला मिळणार आहे. तर काय घडतं की अर्जुन हा टेलरकडे आलेला असतो सायलीसाठी ड्रेस शिवण्यासाठी आणि तो टेलरला सांगतो की मला माझ्या बायकोसाठी छान ड्रेस शिवायचा आहे आणि हा ड्रेस मला कधीपर्यंत मिळेल. तर टेलर म्हणतो की मी तुम्हाला विचारून सांगतो आणि तो घरामध्ये जातो. तर आता तेव्हाच अर्जुनला भिंतीवरती लावलेली एक फोटो फ्रेम दिसते. त्यामध्ये टेलर, त्याची बायको व 5 मुली असतात आणि त्यातली एक मुलगी म्हणजेच मित्रांनो प्रिया असते. तर आता इकडे आश्विन प्रियाला घेऊन सुभेदारांच्या घरी आलेलो असतो. तर आता प्रताप त्याला अडवतो आणि बोलतो की तुझ्या बायकोला या घरात घेऊन येता येणार नाही. तर आता आश्विन उलट उत्तर देत बोलतो की तन्वी ही कायद्याने जेलच्या बाहेर आली आहे आणि कोर्टानेच तिची निर्दोष मुक्तता केलेली आहे. तर आता सायली बोलते की कायद्याने तिला निर्दोष ठरवलं असेल पण ती आमच्या नजरेत निर्दोष ठरत नाही. तर आता आश्विन सायलीला सुद्धा उलट उत्तर करत बोलतो की मी सुद्धा असं बोलले तर चालेल का की कोर्टाने मधुभाऊंची निर्दोष मुक्तता केली असली तरी ते मी त्यांना खुनीच मानतो, असं बोललं तर चालेल का? तर बोलल्यावर अर्जुनला भयंकर राग येतो आणि तो धावूनच अश्विनच्या अंगावरती जातो आणि अश्विनची कॉलर पकडतो. अश्विन देखील अर्जुनची कॉलर पकडतो आणि खूप जोरात ओरडतो आणि आजचा भाग इथेच संपतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, सुभेदार फॅमिली प्रियाला घरात घेईल का नाही? कमेंट करून नक्की सांगा.